हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. आज चौदा जुलै वार आहे सोमवार आणि आज आलेली आहे संकष्टी चतुर्थी. प्रत्येक महिन्यामध्ये चतुर्थी तिथी येते आणि प्रत्येक चतुर्थीचं महत्त्व हे वेगवेगळं असतं. आषाढ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथीला गजानन संकष्ट चतुर्थी असं म्हटलं जातं. चातुर्मास हा सुरू आहे आणि चातुर्मासातील ही पहिली संकष्टी चतुर्थी आलेली आहे आणि ही चतुर्थी सोमवारी आलेली आहे. सोमवार हा भगवान महादेवांना समर्पित असणारा दिवस आहे आणि गणपती बाप्पा हे महादेवांचे पुत्र आहेत. अतिशय दुर्मिळ योगायोग जो आहे तर तो निर्माण झालेला आहे आणि त्यामुळे या दिवसाला अनन्यसाधारण महत्त्व दिलं जातं. या गजानन संकष्ट चतुर्थीला चार शुभयोग तयार होत आहेत. या दिवशी सोमवार आहे आणि सोबतच आयुष्यमान योग, सौभाग्य योग हा तयार होत आहे. यासोबतच धनिष्ठ आणि शतभिक्षा नक्षत्र देखील तयार होत आहे आणि म्हणूनच या दिवशी व्रत करून गणपती बाप्पांची पूजा केल्याने भक्तांच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात. तसेच सर्व प्रकारचे दोष नाहीसे होतात. नाश करणाऱ्या भगवान गणेशाच्या आशीर्वादाने वाईटाचा नाश होतो आणि आपल्या जीवनामध्ये शुभताही वाढत असते. तसेच व्यक्तीच्या जीवनामध्ये असलेल्या समस्येपासून सुटका होते. धार्मिक दृष्टीने हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी व्रतासोबतच आणि श्री गणेशाच्या पूजेसोबतच काही प्रभावी असे उपाय केले जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली असा उपाय शेअर करणार आहे. आज सोमवार संकष्टी चतुर्थीला तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण संध्याकाळी दिव्याखाली ठेवा ही एक वस्तू. त्यामुळे एका रात्रीत आयुष्याचं सोनं होऊन सात पिढ्यांचा दारिद्र्य गरिबी नष्ट होईल. घरात पैसाचा पैसा येईल. तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा हे बाप्पा पूर्ण करतील. तर अशी कोणती वस्तू आपल्याला संध्याकाळी दिव्याखाली ठेवायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी जो उपाय शेअर करणार आहे तर हा उपाय आपल्याला आज संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी तुम्ही सहा नंतर ते रात्री साडेनऊ वाजेपर्यंत आपल्याला हा एक दिवा जो आहे तर तो लावायचा आहे आणि या दिव्याखाली तुम्हाला एक वस्तू सांगणार आहे तर ती ठेवायची आहे. संकष्टी अर्थात संकटांना दूर करणारी किंवा संकटावर विजय मिळवून देणारी अशी ही पवित्र तिथी संकटांचा पराभव करणाऱ्या चतुर्थीला संकष्ट चतुर्थी म्हणतात. आणि संकष्ट चतुर्थीच्या दिवशी विधिपूर्वक गणेशाची आराधना केल्यामुळे सर्व संकट आणि पापांपासून मुक्ती मिळत असते. तसेच या दिवशी जो व्यक्ती उपवास करतो त्याला बुद्धीची प्राप्ती होते. उपवास केल्याने श्री गणेशाच्या कृपेने जीवन आनंदाने भरून जातं.
धार्मिक मान्यतेनुसार संतान प्राप्तीसाठी सुद्धा चतुर्थीचं व्रत जे आहे तर ते पाळलं जातं आणि आपल्याला हा उपाय सुद्धा आपल्या आयुष्यातील सर्व संकट, अडचणी, दुःख, दारिद्र्य दूर करण्यासाठी करायचा आहे. तर तुमच्या घरामध्ये सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येत असतील, आलेला पैसा तुमच्या घरात टिकत नसेल किंवा तुम्ही कष्ट आणि मेहनत करूनही तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल, म्हणून हवा तसा पैसा तुमच्या घरामध्ये येत नसेल किंवा तुमच्या घरामध्ये सतत संकट, अडचणी, अडथळे येत असतील, कोणतंही शुभ कार्य घरामध्ये निर्विघ्नपणे पार पडत नसेल किंवा तुमच्या घरातील मुलांची प्रगती होत नसेल, मुलं सतत हट्टीपणा करत असतील, कुटुंबाची प्रगती होत नसेल तर यासारख्या समस्या सुद्धा या उपायाने दूर होतात. तसेच घरामध्ये सतत वादविवाद, क्लेश, भांडणं होत असतील, आलेला पैसा आजारपणामध्ये निघून जात असेल, घरातल्या अडचणी या संपायचं नाव घेत नसतील तर तुम्ही आज चतुर्थीला हा उपाय नक्की करा. कारण श्री गणेश जे आहेत तर ते विघ्नहर्ता, संकट दूर करणारे देवता आहेत आणि म्हणूनच आपण हा उपाय जर केला तर आपल्या आयुष्यातील अनेक अडचणी, घरातील अनेक अडचणी, संकट, दुःख नक्कीच दूर होतील. कारण दिव्याला ज्ञानाचं आणि प्रकाशाचं प्रतीक मानलं जातं. ज्या प्रकारे दिव्याचा लख प्रकाश असतो तसाच प्रकाश आपल्या आयुष्यामध्ये आणि आपल्या घरात यावा यासाठी आपल्याला हा दिवा लावायचा आहे. दिवा हा सकारात्मक ऊर्जेचा सुद्धा प्रतीक मानला जातो आणि जेव्हा आपण हा दिवा लावतो तेव्हा आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती दूर होते आणि घरात सुख समृद्धी येत असते. तर हा दिवा आपल्या घरात लावला तर आपल्या घरात शांतता आणि आनंद हा कायम टिकून राहील. तसेच या दिव्याने साक्षात श्री गणेश सुद्धा आपल्यावरती प्रसन्न होतील आणि घरातील वास्तुदोष, पितृदोष, नकारात्मकताही सुद्धा नष्ट होईल. तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक दिवा घ्यायचा आहे. दिवा तुम्ही कोणत्याही धातूचा घेऊ शकता. फक्त दिवा घेताना चांगला घ्या, कुठेही खराब झालेला, फुटलेला, क्रॅक गेलेला असा दिवा घेऊ नका. शक्य असेल तर मातीची पणती घेतली तरी सुद्धा चालेल, फक्त चांगली घ्यायची आहे, कुठेही तुटलेली फुटलेली अशी घेऊ नका. त्यानंतर तुम्हाला त्या दिव्यामध्ये शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. जर शुद्ध गाईचं तूप नसेल तर म्हशीचं तूप सुद्धा तुम्ही यामध्ये घालू शकता. फक्त म्हशीचं तूप घालणार असाल तर त्यामध्ये चिमूटभर हळद तुम्हाला घालायची आहे. त्यानंतर या दिव्यामध्ये आपल्याला दोन वातींची मिळून एक वात घालायची आहे आणि जिथे आपण हा दिवा प्रज्वलित करणार आहे तर तिथे तुम्हाला थोडासा कुंकू लावायचा आहे, म्हणजेच ती वात जी आहे तर ती तुम्हाला लाल बनवायची आहे. त्यानंतर आपल्याला एक प्लेट घ्यायची आहे आणि त्या प्लेटमध्ये मूठभर काळे तीळ जे आहेत तर ते ठेवायचे आहेत आणि त्या तिळावर आपल्याला हा दिवा जो आहे तर तो ठेवायचा आहे. त्यानंतर हा दिवा आपल्याला आपल्या देवघरामध्ये गणपती बाप्पांच्या समोर ठेवायचा आहे. दिवा हा प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर त्या दिव्यामध्ये आपल्याला एक कापराची वडी आणि दोन अखंड फुलाच्या लवंगा टाकायच्या आहेत आणि त्यानंतर त्या दिव्याला हळदी कुंकू अक्षता अर्पण करायच्या आहेत. धूपदीप अगरबत्ती तुम्हाला ओवाळून घ्यायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला कापूर जाळण्याचं भांड घ्यायचं आहे. त्या भांड्यामध्ये तुम्हाला दोन कापराच्या वड्या, दोन लवंग ठेवायच्या आहेत.
आणि हा कापूर आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. कापूर प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांची आरती करायची आहे आणि या कापराने आपल्याला आरती ओवाळायची आहे. त्यानंतर कापराचा धूर हा संपूर्ण घरामध्ये फिरवायचा आहे. त्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी सर्व नकारात्मक ऊर्जा, वाईट शक्ती, इडापिडा निघून जाते. आता हा दिवा तुम्ही संध्याकाळी लावल्यानंतर रात्री कमीत कमी बारा वाजेपर्यंत तेवत राहील याची तुम्हाला विशेष काळजी घ्यायची आहे. दिवा चुकून जर विझला तर मनामध्ये कोणत्याही प्रकारची शंका न आणता पुन्हा दिवा हा प्रज्वलित करायचा आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी स्वच्छ स्नान करून या दिव्याखाली जे काळे तीळ आहेत तर ते काळे तीळ तुम्हाला घेऊन पिंपळ वृक्षाच्या मुळापाशी अर्पण करायचे आहेत आणि दिवा हा तुम्ही स्वच्छ करून पुन्हा वापरू शकता. तर अशा पद्धतीने हा एक छोटासा उपाय जो आहे तर तो तुम्हाला आपल्या घरामध्ये चतुर्थीला आवर्जून करायचा आहे. खूप प्रभावी असा उपाय आहे, तुम्ही नक्की करून पहा. हा उपाय केल्यामुळे तुमच्या घरामध्ये तुम्हाला सकारात्मक बदल हे नक्कीच जाणवतील. तसेच ही चतुर्थी तिथी जी आहे तर ती सोमवारी आलेली आहे आणि म्हणूनच तुम्हाला आज गणपती बाप्पांना दुर्वांच्या सोबतच एक बेलपत्र सुद्धा अर्पण करायचं आहे. आपण नेहमी बाप्पांना बेलपत्र अर्पण करू शकत नाही, पण जेव्हा चतुर्थी ही तिथी सोमवारी येते तर तेव्हा या दिवशी गणपती बाप्पांना बेलपत्र जे आहे तर ते आवर्जून अर्पण केलं जातं. बेलपत्र अर्पण करताना एक महत्त्वाची गोष्ट ध्यानात ठेवायची आहे, ती म्हणजे की बेलपत्र कुठेही फाटलेलं नसावं. तसेच बेलपत्र अर्पण करताना त्याला तीन पानं असतात, तर असंच बेलपान तुम्हाला घ्यायचं आहे आणि त्या बेलपानाचा जो देठ असतो तर तो तुम्हाला काढून टाकायचा आहे आणि त्यानंतर हे बेलपत्र तुम्हाला गणपती बाप्पांना अर्पण करायचं आहे. मंदिरामध्ये तुम्ही जाऊन अर्पण केलं तरीही चालेल किंवा घरी आपल्या देवघरामध्ये गणपती बाप्पांच्या समोर अर्पण केलं तरी सुद्धा चालेल. तर अशा पद्धतीने तुम्हाला ही एक सेवा सुद्धा आवर्जून आज करायची आहे. तर असे छोटे छोटे उपाय जे आहेत तर ते तुम्हाला आज आवर्जून करायचे आहेत. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.